मी अरुण घोडके, Shivchintan. आलमगीर औरंगजेब बादशाने मराठी मुलकामध्ये खूप पायपीट केली. 18 डिसेंबर इसवी सन 1689 रोजी त्याने कोरेगाव सोडले आणि तो प्रवास करीत करीत 11 जानेवारी 1690 रोजी विजापूरला पोहोचला. 15 दिवसानंतर तो तेथून निघाला आणि प्रवास करीत कृष्णेच्या दक्षिणेस असलेल्या गलगलीस आला. तेथे तो 21 मे 1690पासून मार्च 1691पर्यंत होता. तेथून तो विजापूरला गेला. विजापूरहून तो मे 1692मध्ये पुन्हा गलगलीला आला. यावेळी तो मात्र 3 वर्ष गलगलीस मुक्काम करून होता. प्रवासात असला म्हणजे औरंगजेब सामान्यतः हत्तीवरती बसून प्रवास करत असे, पण रस्ता धुळीचा असला तर पालखीतून प्रवास करीत असे. कधी पालखीसारख्या उघड्या आसनातून, तख्ते रवामधून तो प्रवास करीत असे. क्वचित प्रसंगी घोडाही वापरे, पण फार क्वचित. पुढे वयोमानाने घोड्यावरची स्वारी त्याला झेपेनाशी झाली, पण त्याची जिद्द कायम होती. बेगमपुरी येथे छावणी असताना शुक्रवारच्या नमाजासाठी सोलापूरच्या जुम्मा मशिदीत तो जात असे. आज बादशाह कामणीहून निघाले. ते अर्धा कोस घोड्यावरून स्वार होऊन गेले. नंतर तख्ते रावावरती बसून त्यांना खाली 4 कोसांचा प्रवास केला. नंतर ते सोलापूरला मुक्कामाला आले, अशी नोंद काही कागदपत्रामध्ये सापडते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.